नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये नारळाला खूप महत्त्व आहे. म्हणजे ज्या वेळेला पूजा असते त्यावेळेला नारळ त्या ठिकाणी उपयोगी येतो. ओटी भरताना नारळाचा उपयोग केला जातो. एखादा कार्यक्रम असेल किंवा एखादं उद्घाटन असेल त्यावेळेला नारळ वाढवून त्या शुभकार्याची म्हणजे ते शुभकार्य केलं जातं किंवा त्या कार्याची सुरुवात केली जाते. त्यामुळे नारळाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण राजकारणात सुद्धा आहे की काय असं आता वाटायला लागले. आणि त्याच्यामागचं कारण म्हणजे ह्याच आत्ता 2 दिवसापूर्वी घडलेल्या घटना. छत्रपती संभाजीनगरामध्ये राज ठाकरे असताना त्यांच्या ताफ्यावर सुपाऱ्या फेकण्यात आल्या आणि त्या ताफ्याला कुठेतरी अडथळा निर्माण करण्यात आला. आणि त्याच्यामागचं कारण होतं ते म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी जी भूमिका मांडली त्याला विरोध दर्शवण्यासाठी असं खरं तर त्याचं स्वरूप दाखवण्यात आलं. पण प्रत्यक्षामध्ये ज्या लोकांनी सुपाऱ्या फेकल्या किंवा ताफा अडवला त्याच्यामध्ये ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते असल्याचं दिसून आलं. आणि ते मान्यही केलं संजय राऊत यांनी की ते कार्यकर्ते आमचे होते, पण ते तिथे पक्ष म्हणून गेलेले नव्हते, म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भातली आपली भूमिका मांडायला गेले होते असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे कार्यकर्ते ठाकरे गटाचेच होते. आणि त्यानंतर Manse कार्यकर्त्यांमध्ये अर्थात संताप याचा आला की आपल्यावर अशा पद्धतीने सुपाऱ्या फेकल्या, आमच्या नेत्यांचा ताफा जो आहे तो अडवण्यात आला. म्हणून मग जेव्हा उद्धव ठाकरे ठाण्यामध्ये सभेसाठी जात होते त्यावेळेला त्यांच्या ताफ्यावर टोमॅटो फेकण्यात आले, शेण फेकण्यात आलं, नारळ फेकण्यात आले आणि त्यातून मग एक मोठा संघर्ष निर्माण झाला, गुन्हे दाखल झाले आणि मग सगळीकडे चर्चा झाली की अशा पद्धतीने राजकारण होता कामा नये. एकमेकांवर काय ते नारळ फेकणे, सुपाऱ्या फेकणे, दगडफेक करणे, एकमेकाला कुठेतरी इजा पोचेल अशा पद्धतीने वागणं हे योग्य नाही याची चर्चा व्हायला लागली आणि दोन्हीकडच्या नेत्यांनी याविषयी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. आणि ते योग्यच आहे की राजकारणामध्ये ठीक आहे तुम्ही टीका करू शकता, अर्थात टीकासुद्धा एका मर्यादेपर्यंत असली पाहिजे, ती आपल्या कार्यकर्त्यांना उचकवणारी, त्यांना भडकवणारी, त्यांनी विरोधी पक्षातल्या नेत्यांवर अशाच पद्धतीने नारळ फेकणं, सुपाऱ्या फेकणं हे करण्या इथपर्यंत जर मर्यादा ओलांडली तर ती सुद्धा चुकीची असते. तुम्ही शाब्दिक वार करू शकता, राजकीय टीका करू शकता, धोरणांवर टीका करू शकता आणि पूर्वी ती होत होती, आत्ताच होते अशातला भाग नव्हे, पण त्यालाही मर्यादा असते. पण ती मर्यादा ओलांडली आणि अशा पद्धतीने हाणामारीवर जर प्रकरण आलं तर निश्चितपणे ते समाजाला त्रासदायक असतं. आणि त्यामुळे या प्रतिक्रिया ज्या व्यक्त झाल्या की असं होता कामा नये तर ते योग्यच होतं.
आता आदित्य ठाकरे यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली. ज्या पत्रकारांनी विचारलं तेव्हा ते म्हणाले की मराठी माणसामध्ये फूट पडता कामा नये, आपण काही युद्धाला उतरलेलो नाही आहोत, एक पक्ष दुसऱ्या पक्षाविरुद्ध लढतोय एवढंच आहे, निवडणुकीपुरतंच हे ठेवलं पाहिजे, आपण काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत, दुश्मन नाही आहोत. म्हणजे आदित्य ठाकरेंची भूमिका योग्य असली तरी ती आताच का सुचलेली आहे हा सुद्धा मनात प्रश्न येतो. 2022ला जेव्हा उद्धव ठाकरे यांचं सरकार पडलं, त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्याच्यामागचं कारण आपल्याला माहिती आहे की त्यांच्या शिवसेनेतले एकनाथ शिंदे आणि 40 एक आमदार जे ते बाजूला झाले आणि हा पक्ष आमचाच आहे असा दावा त्यांनी केला. त्यानंतर संख्याबळ कमी झाल्यामुळे अर्थातच उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यावा लागला, सरकार पडलं. उद्धव ठाकरेंची 5 वर्ष मुख्यमंत्री राहण्याची इच्छा जी आहे ती पूर्ण झाली नाही आणि अशा पद्धतीने तो राग जो आहे तो गेली 2 वर्ष ठाकरे गटाकडून सातत्याने व्यक्त केला जातोय. मग कधी गद्दार म्हणणं, खोकेवाले म्हणणं, अगदी अधिवेशनामध्ये सुद्धा 50 खोके एकदम ओके अशा पद्धतीच्या घोषणा देणं आणि त्याच्यामध्ये तेव्हा इतर पक्ष सुद्धा सहभागी होते. तसे पोस्टर्स घेऊन चिडवण्याचा उद्योग सुरू होता, डिवचण्याचा उद्योग सुरू होता. आणि मग अनेक आपण सभा पाहिल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या यात्रा काढण्यात आल्या, संकल्प सभा घेतल्या. या सगळ्यांमध्ये ज्या पद्धतीची भाषा वापरण्यात आली, अत्यंत खालच्या स्तराची भाषा, उस्कवणारी भाषा, डिवचणारी भाषा, दुखावणारी भाषा, ती आपण पाहिलेली. ती भाषा केवळ राजकीय एकमेकांमधलं वैर आहे किंवा एकमेकांमधली स्पर्धा आहे त्या हेतूने नव्हतं, ते एक प्रकारचं शत्रुत्व, एक प्रकारची दुश्मनी त्याच्यातून दिसून येत होती. मग एकनाथ शिंदेंच्या पेशावरून त्यांना काहीतरी बोलायचं, फडणवीसांना त्यांच्या शरीरावरनं बोलायचं, नरेंद्र मोदी, अमित शाह यांना बोलायचं, इतिहासाचे काहीतरी दाखले द्यायचे मनाला येईल ते. आणि यातून मग दिसून येत होता की हे राजकीय फक्त स्पर्धा नाहीये, शर्यत नाहीये खुर्ची मिळवण्यासाठी, तर ही एक दुश्मनी आहे, एक शत्रुत्व आहे. आणि त्याच्यात फडणवीसांनी कधी असे अपशब्द जे आहेत ते उद्धव ठाकरेंबद्दल वापरले नाहीत किंवा एकनाथ शिंदेंनी वापरले नाहीत. अत्यंत मर्यादित भाषेमध्येच त्यांनी आपलं जे काही म्हणणं आहे ते मांडलेलं आहे. भलेही ते एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाले असते तरी त्यांनी कधी अशा पद्धतीची भावना वापरली नाही किंवा दिसली नाही त्यांच्या बोलण्यामधून. पण जी ठाकरे गटाकडून भाषा वापरण्यात आली ती उस्कवणारी भाषा होती की आपल्या कार्यकर्त्यांना उस्कवायचं, त्यांच्या मनामध्ये पण अशाच पद्धतीची भावना निर्माण करायची आणि त्यातून मग शत्रुत्व वाढलं.
तसं बघायला गेलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकमेकापासून आधीच वेगळे झालेले आहेत, त्याला काही भाजप कारणीभूत नाही, ते वेगळेच झालेले आहेत. राज ठाकरेंनी स्वतंत्र पक्ष काढला, त्यावेळेलाही अशाच पद्धतीची हाणामारी झालेली होती Shivsena भवनाजवळ, तेव्हाही असेच नारळ फेकले गेले होते, आठवत असेल तुम्हाला. त्यामुळे ही आत्ताच पहिली वेळ आहे असं नव्हे, पण अशा पद्धतीने ही हाणामारीवर वेळ का आली याचाही विचार करायला पाहिजे. जर सुपाऱ्या फेकल्याच गेल्या नसत्या तर त्याला प्रत्युत्तर म्हणून नारळ फेकले गेले नसते. आणि भाषा जी आहे ती वापरली जाते सातत्याने, दुसऱ्याला दुखावणारी, दुसऱ्याला कमी लेखणारी, त्यातून हे शेवटी वातावरण तयार होतं. बाळासाहेब ठाकरे असताना त्यांची भाषा जी आहे ती अशाच पद्धतीने अत्यंत तिखट भाषा होती. अनेक वेळेला शरद पवारांवर त्यांनी टीका केलेली आहे, पण ते दिलदार वृत्तीचे होते. भलेही टीका केली असेल पण तरी देखील जेव्हा त्यांची भेट होत असे तेव्हा मात्र ते मोकळ्या मनाने भेटत असत आणि म्हणून लोक मातोश्रीवर येत असत भेटण्यासाठी. पण आज तशी परिस्थिती नाही. एका बाजूला आमचं सगळं चोरलंय म्हणायचं, मशालीची आता धग आम्ही तुम्हाला दाखवू हे पण म्हणायचं, पण मनामध्ये वारंवार धनुष्यबाण Shivsena या नावाबद्दलचा जप जो आहे तो सुरू ठेवायचा आणि ते लोकांच्या मनामध्ये सातत्याने एक वातावरण तयार करत राहायचं की आमच्यावर अन्याय झालेला आहे. आणि त्यासाठी जी भाषा वापरली जाते, संजय राऊत जी भाषा वापरतात रोज, कधीतरी त्यांना त्याविषयी प्रश्न विचारला तर ते थुंकल्याचंही दिसून आलं. या पद्धतीचा कडवटपणा जो आहे तो आपल्या भाषेमध्ये असेल तर हे शत्रुत्व वाढणारच आहे, ही दुश्मनी वाढणारच आहे. ही अशी दुश्मनी यापूर्वी कधी दिसली नव्हती. राजकीय आरोप होत होते, पण तरी देखील नंतर एकत्र भेटताना सगळेजण अगदी मनमोकळेपणाने भेटायचे. पण आता मात्र हे शत्रुत्व वाढलेलं आहे. आपली जी काही चूक झालेली आहे ती सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे की आपल्या चुकांमुळे हे जे काय पक्ष फुटले त्याच्या मागे कोणाची चूक आहे आणि झालं ते झालं, आता आपण नव्या एका इच्छेने पुढे जाऊया, नवीन जे काय आपल्यासमोर मार्ग ठेवलेला आहे त्या मार्गावरून आपण जाऊ आणि पुढे यश मिळवू, एवढंच आता हाती राहिलेलं आहे. पण तरी देखील अशा पद्धतीचे प्रयत्न होतात आणि म्हणून मग शेवटी सुपाऱ्या फेकल्यानंतर नारळ जेव्हा अंगावर पडले, फेकले गेले, तेव्हा मग खरं कळायला लागलं की आता युद्ध नको, मराठी माणसामध्ये फूट नको. मग एकनाथ शिंदे मराठीच आहेत, फडणवीस मराठीच आहेत, त्यांच्यावर तुम्ही टीका करू शकता, तेही तुमच्यावर टीका करतायत. पण ज्या पद्धतीची टीका होते फडणवीसांवर किंवा एकनाथ शिंदेंवर, ती टीका जी आहे ती मराठी माणसामध्ये फूट पाडणारीच आहे. एकमेकाप्रती ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते त्यातून मराठी माणसाचंच नुकसान होतं. मराठी माणूसच दुःखी होत असेल की एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला कशा शिव्या घालतोय, किती खालच्या भाषेमध्ये बोलतोय, हे दिसत असेल लोकांना. मग त्याचं भान आधीच असायला पाहिजे. नारळ पण डोक्यावर पडण्याची की अंगावर कोणीतरी फेकून मारण्याची वाट पाहण्याची अजिबात आवश्यकता नाही. तेच आधी कळलं असतं. आदित्य ठाकरे तर अनेक वेळेला एकनाथ शिंदेना काय काय बोलत असतं आपण पाहतो. तुलना केली वयाची तर खरं तर आदित्य ठाकरे हे एकनाथ शिंदेच्या मुलाच्या वयाएवढे आहेत, पण ज्या पद्धतीने भाषा वापरली जाते ती पाहता आदित्य ठाकरेंनीच जणू काय एकनाथ शिंदेना घडवलेलं आहे. एकनाथ शिंदे आज जे काय ते आदित्य ठाकरेंच्या आशीर्वादामुळे आहेत असं वाटायला लागतं. तसं प्रत्यक्षात नाहीये. मग हे भान जर आधीच राखण्यात आलं आपल्या भाषणांमधून तर ठीक आहे. सुषमा अंधारे बोलतायत, संजय राऊत बोलतायत, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे जी भाषा वापरतात त्यातून हे उचकावणं कार्यकर्त्यांचं सुरू झालेलं आहे, माती भडकवणं. म्हणून ते थांबलं पाहिजे. आदित्य ठाकरे बोललेत ते ठीक आहे, योग्यच आहे, पण त्यासाठी हा नारळ फेकून कोणीतरी मारण्याची जी वेळ आली ती येऊ देता आली नसती. पण इथे सुद्धा या नारळाने काम केलं, त्याच्यामुळे कदाचित हे शुभ कार्य झालं तर माहिती नाही. भाषा बदलली, विरोध जो आहे तो इतका टोकाचा झाला नाही पुढे या पुढच्या काळामध्ये प्रचारादरम्यान, तर ठीक आहे, नाहीतर पुन्हा पुन्हा असे नारळ फेकले जाऊ शकतात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.